ईशान्य मुंबई लोकसभेचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार संजय दीना पाटील यांची जाहीर सभा अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी घाटकोपर पंतनगर येथे पार पडली. त्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या भाषणात इलेक्ट्रोल बॉण्डचा भाजपाने केलेला सर्वात मोठा भ्रष्टाचार उघड केला. माध्यमांशी बोलताना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या दहा वर्षातील बीजेपीच्या कार्यकालातील महागाईचे मुद्दे उचलून धरले व सध्याचे सरकार कसे जनतेच्या मनातून उतरले आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड हा देशामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये घडलेला सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे, सर्वात मोठा भ्रष्टाचार. एकोणीसशे सत्तर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चोवीस यामध्ये झालेले सगळे भ्रष्टाचाराची प्रकरणं एकत्र केली तर जेवढा पैसा होतो त्याच्यापेक्षा जास्त पैसा हा इलेक्टोरल बॉन्ड्सच्या भ्रष्टाचारामध्ये. सरळ सरळ भ्रष्टाचाराला राजमान्यता, कायदेशीर मान्यता देऊन टाकली, सोपं केलं. चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो, केवढं सोपं गणित केलं त्यांनी.
हे बघा, आजची सभा ही विजयी सभा आहे. वीस मेला फक्त हे करणार आहोत, मतदान होणार आहे. आजची सभा विजय सभा आहे. संजय पाटील दीना पाटील हे शंभर टक्के निवडून येणार आहे. सगळ्यांना गॅरंटी, सगळ्यांना तत्व आहे ते. कारण चालणारी बेरोजगारी, होणारी महागाई, होणारा संविधान बदलण्याची चर्चा हे जर बदलायची असेल तर सर आणि सुषमा स्वराज आम्ही त्यांनी सांगितलं सांगितलं की हा आपला कार्यक्रम करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे शंभर टक्के एक म्हणजे एकशे एक टक्के संजय दीना पाटील निवडून येणार आहेत. मुंबईमध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचे तीस ते पस्तीस उमेदवार निवडून येणार आहेत, हे गॅरंटी आहे. आणि हा सरकारला आपल्याला थांबवायचा असेल तर हाच निर्णय आहे की महाआघाडीचा उमेदवार निवडून द्यायचा.
आज ये जो सभा है, विजयी सभा थी, जैसे हमारे जिला अध्यक्ष ने कहा, आज देश में जिस तरह से देश के हालात है, कामगारों को कामगारों के लिए जो प्रक्रिया है, न्याय प्रक्रिया, वो भी गलत है. जो फेरी वाले लोग हैं उनके लिए भी सरकार की कोई नीति नहीं है, झोपड़पट्टी में रहने वालों की सरकार की कोई नीति नहीं है. और पूरा ओवरऑल देखेंगे तो चाहे ट्रेन का ऐसे तकलीफ हो, छोटी और से बड़ी हर समस्या, छोटा से छोटा आदमी, बड़े से बड़ा आदमी भारतीय जनता पार्टी के हिसाब से त्रस्त है. और उन्होंने चार सौ का नारा दिया तो पूरी तरह से फेल है. मुझे लगता है कि पूरे इंडिया में एक सौ अस्सी से दो सौ में वो सिमटने वाले हैं और ये सीट भारतीय जनता पार्टी बुरी तरह से हारने वाली है और संजय दीना पाटील यहाँ भारी मतों से विजयी होने का काम करेंगे.
कारण बी जे पीला लोक कंटाळलेली आहेत सगळ्या महागाईमुळे. आज पेट्रोल, डिझेल, गॅस, सिलेंडर, जे काय खाण्याच्या वस्तू आहेत, डाळ आहे, तांदूळ आहेत, इतर सगळं म्हणजे एवन मुलांच्या वह्या पुस्तकांवरती सुद्धा जी एस टी लावलेली आहे. त्याच्यामुळे लोक, गरीब जनता ही खरंच त्रासलेली आहेत. एवन आम्ही सामान्य लोकंसुद्धा त्याच्यामध्ये त्रासलेलो आहोत. जर अशी जर महागाई जर असेल तर मग ही चुकीची गोष्ट आहे.
सनी मेहरुलसह Madhuri Kamble, news seven today, Mumbai.